नमस्कार मंडळी, तुमचे मतदान कार्ड हरवले आहे का? 2 मिनिटामध्ये करा तुमच्या मोबाईलमध्ये तुमचे मतदान कार्ड डाउनलोड. इथे बघा स्टेप बाय स्टेप, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. लोकसभेची इलेक्शन येत आहे आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला इलेक्शन करायला मतदान कार्डची गरज भासू शकते, भासणारच. त्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. आता कुठेही जाण्याची गरज नाही आहे. मंडळी, पुढील महिन्यात म्हणजेच एप्रिलपासून निवडणुकांना सुरुवात होणार आहे. निवडणुकीत मतदान करणे हा प्रत्येक भारतीयाचा मूलभूत अधिकार आहे. मतदान करण्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या कागदपत्राची आवश्यकता आहे. हे दस्तऐवज मतदान ओळखपत्र होय. तुम्ही मतदार ओळखपत्राशिवाय मतदान करू शकत नाही. मतदार ओळखपत्र हे तुमचे ओळख दस्तऐवज म्हणून काम करते. पण तुमचा ID हरवला त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता तुम्हाला नवीन मतदान ओळखपत्र डाउनलोड करण्याची सोपी प्रक्रिया सांगणार आहोत. याकरिता लोक अनेकदा आपली महत्त्वाची कागदपत्रे विसरतात, कुठेतरी ठेवतात. तुमच्यासोबतही असं जर होत असेल तर आता आपण ऑनलाईन मतदान कार्ड काढण्याकरिता शिकून घेऊया. सर्वप्रथम तुमचे वोटर ID card download करण्यासाठी voters.eci.gov.in या वेबसाईटवर जा. त्यानंतर आता तुम्हाला पोर्टलच्या उजव्या बाजूला EPIC download असं ऑप्शनवर दिसेल. त्यानंतर आता पुढील विंडोवर तुम्ही लॉग इन पेज दिसेल. या पेजवर रजिस्टर मोबाईल नंबर किंवा ईमेल ID किंवा EPIC क्रमांक टाकून तुम्ही वोटर ID शोधू शकता. मोबाईल नंबर टाकल्यावर कॅप्चा कोड टाकावा व रिक्वेस्ट OTPवर क्लिक करावे. तुम्हाला एक OTP one time password मिळेल. त्यानंतर तुम्ही वोटर कार्ड ऑनलाईन उघडू शकता आणि डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरबसल्या मोबाईलवर आपले वोटर कार्ड डाउनलोड करू शकता. माहिती मित्रांनो आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि एकदा ट्राय करून बघा तुमचे मतदान कार्ड डाउनलोड झाले की काय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.